नमस्कार युवा उद्योजक मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपला YouTube channel PCK Food Tech Solutions Private लिमिटेडमध्ये. तसेच आज 2025 नवीन वर्ष आहे. तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा. तुम्हा सर्वांचे नवीन वर्ष सुखासमाधानाचे आणि आनंदाचे आणि भरभराटीचे जावो. उद्योजक मित्रांनो, मी तुमच्यासाठी 2025 मध्ये टॉपवरती असतील असे काही उद्योग घेऊन आलो आहे. ते उद्योग मी तुम्हाला सविस्तर सांगत आहे, त्याबद्दल तुम्ही नितांतपणे हा व्हिडिओ बघावा, पूर्ण व्हिडिओ बघावा, कारण की अपूर्ण ज्ञान हे माणसाला घातक असते. या 5 व्हिडिओपासून 100% तुम्ही सक्सेस व्हाल. असे 5 उद्योग कोणते आहेत 2025 मध्ये चालणारे? नंबर 1, पोहा प्लांट. उद्योजक मित्रांनो, पोहा हा प्रत्येक घरामध्ये वापरला जातो, त्यामुळे हा प्लांट कधीही बंद होऊ शकत नाही. हा आपल्याला डेली फूडमध्ये लागतोय, कारण की हा खावाच लागतो आणि हा प्रत्येक व्यक्तींसाठी हेल्दी पण आहे आणि हा पॉप्युलर ब्रेकफास्ट आहे. आपल्या संपूर्ण भारतामध्ये हा फेमस आहे. दुसरा उद्योग आहे मित्रांनो, कॅटल फीड, पशुखाद्य निर्मिती उद्योग. पशुखाद्य निर्मिती उद्योग हा पण खूप चांगल्या पद्धतीचा उद्योग आहे, कधीही न बंद होणारा उद्योग आहे. ह्या सर्व गोष्टी बनवण्यासाठी आधी तुम्ही पोहा बघितला, त्याचा पण कच्चा माल आपल्या महाराष्ट्रामध्ये अवेलेबल आहे. दुसरा आपण बघतोय की हा पशुखाद्य, यासाठी पण लागणारा कच्चा माल पूर्णतः आपल्या महाराष्ट्रामध्ये अवेलेबल आहे. खूप चांगला व्यवसाय आहे. त्यातल्या त्यात पश्चिम महाराष्ट्रामधला हा टॉप मोस्ट व्यवसाय आहे, कारण की तुम्ही बघितलं तर संपूर्ण महाराष्ट्रभर दूध व्यवसाय हा चांगला आहे. त्यामुळे त्या दुभत्या जनावरांना हे पशुखाद्य दिल्यानंतर त्यांची हेल्थ ही चांगली राहते आणि दुधामध्ये वाढ होते, दुधामधल्या फॅट कंटेंटमध्ये वाढ होते. तिसरा उद्योग आहे उद्योजक मित्रांनो, मसाला प्लांट. हा प्रत्येक घरामध्ये आपल्याला जे काही आपण जेवण बनवतो त्या जेवणामध्ये मसाला हा वापरावाच लागतो, त्यामुळे मसाला प्लांट सुद्धा कधीच तुमचा बंद होणार नाहीये. फक्त एवढंच आहे की जर तुम्ही आठवड्यामध्ये 1 किलो पोहा घेत असाल तर या ठिकाणी तुम्हाला 100-200 ग्रामच मसाला लागणार आहे. परंतु जर कॉस्टिंग वाईज तुम्ही कंपेअर केलं तर पोहाचा रेट कमी आहे, साधारणतः 40-50 रुपये किलो. परंतु तुम्ही मसाला जर बघितला उद्योजक मित्रांनो तर 800 ते 1000 रुपये किलो मसाल्याची कॉस्ट आहे वेगवेगळ्या मसाल्याप्रमाणे. जसं की तुमचा पावभाजीचा वेगळा असेल, गरम मसाला वेगळा असेल, fish fry, fish curry, mutton masala, chicken masala, प्रत्येकाची प्राइस वेगळी आहे. हा सर्वात जास्त प्रॉफिटेबल बिझनेस आहे फूडमधला.
कारण की याच्यामध्ये तुम्हाला प्रॉफिट फार जास्त प्रमाणामध्ये मिळते आणि तो व्यवसाय तुम्ही चालू केला तर 100% सक्सेस आहे, 101% सक्सेस आहे. उद्योजक मित्रांनो, हे तीनही व्यवसाय तुम्ही बघितलेत. आता मी तुमच्यासाठी चौथा व्यवसाय सांगतोय, तो म्हणजे आटा प्लांट प्लस क्लिनिंग ग्रेडिंग. सर्वप्रथम क्लिनिंग ग्रेडिंग केली जाते. या एकाच प्रोजेक्टमध्ये अशा पद्धतीने प्रोजेक्ट आम्ही तुमच्या समोर आणतोय 2025 मध्ये की तुम्ही त्याच्यामध्ये गहू साफ करा, ज्वारी साफ करा, बाजरी साफ करा, तांदूळ साफ करा, मक्का साफ करा, सोयाबीन साफ करा, मूग, उडीद, हरभरा हे सर्व शेतीमाल सुद्धा तुम्ही याच्यामध्ये स्वच्छ करू शकता. क्लिनिंग ग्रेडिंग करून तुम्ही तो मार्केटमध्ये विकू शकता पॅक करून. गहू असेल तर तुम्ही तो गहू क्लीन करून दळू शकता, अन्यथा तुम्ही 5 kg 10 kgची गव्हाची ज्वारीची बॅग पॅक करून मार्केटमध्ये विकू शकता. कारण आज पुणे, मुंबई, मेट्रो सिटी सारख्या ठिकाणी प्रत्येकाला एवढा वेळ नाहीये, तर तुम्ही ह्या गव्हाच्या, ज्वारीच्या, बाजरीच्या, डाळीच्या बॅग तुम्ही पॅक करून त्याच सेटअपमधनं विकू शकता. आता त्यानंतर लगेच तो आटा बनवतोय, त्याच्यामधनं तुम्ही आटा पण अतिशय चांगल्या क्वालिटीचा बनवू शकता. त्याच्यामध्ये आम्ही स्टोन मिल पण दिलेली आहे आणि स्टोनलेस पण आहे. स्टोनलेस ही लेटेस्ट टेक्नॉलॉजी आहे. त्याच्यानंतर त्याचा रेट पण तुम्हाला खूप जास्त प्रमाणामध्ये आहे, पण जनरली जी स्टोन मिल आहे तीच जास्त आम्ही सजेस्ट करतो, बट कुणाला हवी असेल स्टोनलेस तर ती पण आमच्याकडे अवेलेबल आहे. मित्रांनो, आटा तुम्ही अतिशय चांगल्या क्वालिटीचा बनवू शकता. हा झाला तुमचा चौथा प्रोजेक्ट जो की कधीच बंद नाही होणार आहे आणि 2025 मध्ये हा टॉपवरती चालणार आहे. नंबर 5, बेसन प्लांट, जो की आपण चना डाळचं बेसन बनवतो. हे बेसन आपल्याला फरसाण इंडस्ट्रीसाठी, घरी काही पदार्थ बनवण्यासाठी, अनेक अशा बेकरी इंडस्ट्रीमध्ये, कन्फेक्शनरीमध्ये, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे प्रॉडक्ट बनवण्यासाठी याचा वापर केला जातो. वडापाव असेल, असे अनेक प्रॉडक्ट या बेसनपासून बनवले जातात. त्यामुळे याची मागणी आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये आहे. हाही व्यवसाय कधीच न बंद होणारा व्यवसाय आहे. उद्योजक मित्रांनो, हे जे 5 व्यवसाय तुम्ही बघितले हे सर्व फूडच्या रिलेटेड आहे. माणूस सर्व गोष्टीचा वापर थांबवू शकतो. एक वेळा तो कपडे 2 कमी घेईल, बाकी चेन शोकच्या वस्तू कमी घेईल, परंतु तो अन्नापासनं राहू शकत नाहीये. एक वेळा तो निवारा छोटा कसा तरी बनवू शकतो, परंतु त्याला अन्न हे लागणारच आहे. त्यामुळे हे फूड प्रोसेसिंग प्लांट आहेत 5, हे 2025 मध्ये टॉपमध्ये असणार आहेत. यासाठी गव्हर्नमेंटचा पण खूप जास्त सपोर्ट आहे. वेगवेगळ्या योजना गव्हर्नमेंट राबवत आहे. तुम्हाला लोनची फॅसिलिटी पण अवेलेबल आहे, सबसिडी पण आहे. या सगळ्या गोष्टींचा तुम्ही उपयोग करून आपला 2025 मधलं जे काही आपलं उद्योजक बनण्याचं स्वप्न आहे ते तुम्ही गव्हर्नमेंटच्या सहकार्याने आणि आमच्या साह्याने तुमचा प्रोजेक्ट उभा करू शकता. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जर या प्रोजेक्टविषयी अजून जास्ती माहिती हवी आहे तर त्या ठिकाणी आम्ही आमचा contact number, mail ID, address ह्या सर्व गोष्टी त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. सर्व उद्योजक मित्रांना माझी एक विनंती आहे, हे पाचही प्रोजेक्ट्स आम्ही स्वतः बनवतो. हे बनवण्याचं ठिकाण आमचं पुण्यामध्ये भोसरी MIDC मध्ये एस ब्लॉकला आमचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे. आमच्याकडे लेझर कटिंगपासनं CNC bending, CO2 weldings अशा पद्धतीची हायर टेक्नॉलॉजी वापरून आम्ही हे इक्विपमेंट्स मॅन्युफॅक्चर करतो. उद्योजक मित्रांनी तुम्ही नक्कीच आमच्या प्लांटला व्हिजिट करा. हे पाचही प्रोजेक्ट तुम्हाला बघायला मिळतील आमच्या फॅक्टरीमध्ये आणि अजून जास्तीत जास्त तुम्हाला आमच्या सेल्स टीमकडनं मार्गदर्शन मिळेल. त्याच्यामध्ये तुमचा plant layout and design, raw material, packaging, processing, marketing, profits ह्या सर्व गोष्टींबद्दल आमची सेल्स टीम तुम्हाला सविस्तर प्रत्येक प्रोजेक्टबद्दल माहिती देईल. या अधिक माहितीसाठी तुम्ही नक्कीच एकदा खरंच व्हिजिट करा आमच्या प्रोजेक्टला, तुम्हाला खूप फायदा होईल आणि उद्योजक बनण्याचं तुमचं स्वप्न सरकारच्या साह्याने आणि आमच्या सानिध्याने नक्कीच आम्ही पूर्ण करून देऊ. तुर्तास धन्यवाद उद्योजक मित्रांनो, पुनश्च तुम्हाला 2025च्या खूप खूप शुभेच्छा. नक्कीच उद्योजक बना, आम्ही सहकार्य करू.